अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बारा मे दोन हजार पंचवीस वार सोमवार. आज आहे वैशाख पौर्णिमा, हिलाच बुद्ध पौर्णिमा म्हणून ओळखलं जातं. तर या बुद्ध पौर्णिमेच्या रात्री हे काम आवर्जून करा, हे उपाय जे आहे ते आवर्जून करा, जेणेकरून तुमच्या जीवनातील सर्व आजार आणि दोष नाहीसे होतील. तर उपाय काय करायचा आहे, कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बुद्ध पौर्णिमेच्या रात्री ध्यान आणि प्रार्थनेला विशेष महत्त्व आहे. यावर्षी ही बघा बारा मे रोजी ही बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी शांत मनाने राहावं, पूजा करावी, ध्यानधारणा करावी. त्याचबरोबर हा दिवस बघा आपण काही उपाय करत असतो. पौर्णिमा म्हटलं तर उपाय व सेवा देखील करत असतो, त्याचं फळ जे आहे ते मिळत कैकपटीनं अधिक मिळत असतं. तर या दिवशी बघा मनाला शांती देतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतात. तर या बघा या दिवशी काय उपाय करायचा आहे ते मी या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बुद्ध पौर्णिमा हा एक अतिशय पवित्र दिवस आहे. हा दिवस भगवान बुद्धांच्या जन्माचे आणि ज्ञानप्रा ज्ञानप्राप्तीचे प्रतीक आहे. यावर्षी बघा हा बारा मे म्हणजे सोमवार देखील आलेला आहे आणि या दिवशी पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी गंगा स्नान आणि पूजा केल्यानं मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तसेच या बुद्ध पौर्णिमेच्या दिव रात्री काही जर उपाय केले तर त्या उपायाने तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल ब बदल जे आहेत ते होऊ शकतात. तर अगदी साधे आणि सोपे असे उपाय आहे. तर या दिवशीच्या पवित्र रात्री दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. दान करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. तर या दिवशी गरीब गरजू लोकांना अन्न, कपडे, फळे अगदी काहीही तुम्ही यथाशक्ती दान करू शकता.
यामुळे असं केल्यानं घरात समृद्धी राहते. त्याचबरोबर बुद्ध पौर्णिमेच्या रात्री तुळशीच्या रोपासमोर तुपाचा दिवा आवर्जून लावावा व तुळशीला प्रदक्षिणा माराव्यात, कारण देवी लक्ष्मी ही तुळशीमध्ये वास करते आणि या उपायाने घरात सकारात्मक ऊर्जा राहते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद अखंड घरावर राहतो. घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरात सकारात्मकता म्हणजे पॉझिटिव्हिटी जी आहे ती घरात राहते. त्याचबरोबर या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी बघा, हिंदू धर्मात पिंपळाचे झाड खूप पवित्र मानलं जातं आणि भगवान बुद्धांना या झाडाखालीच ज्ञानप्राप्ती झालेली आहे. बुद्ध पौर्णिमेच्या रात्री पिंपळाच्या झाडाला एक लोटाभर जल अर्पण करावं आणि त्या त्याला प्रदक्षिणा माराव्यात. अगदी एकवीस, एकावन्न, अगदी अकरा तरी प्रदक्षिणा आवर्जून माराव्यात. असं मानलं जातं की हा असं केल्यानं तुमचे जे काही पूर्वज आहेत ते प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडथळे, अडचणी ज्या आहेत त्या देखील दूर होतात. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी नदीत स्नानाला खूप महत्त्व आहे, परंतु आता सर्वांना नदीत स्नान करणं शक्य नाही, तर किमान आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. यामुळे शरीर आणि मन शुद्ध होतं आणि आजारांपासून मुक्तता मिळते. तसेच या रात्री नकारात्मक विचारांपासून दूर राहावं आणि जीवनात सकारात्मकता आणावी. तुमच्या मनात प्रेम, करुणा आणि क्षमा यासारख्या भावना आणायच्या आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जीवनातील अनेक समस्या सोडवण्यासाठी सकारात्मक विचारसरणी अतिशय फायदेशीर ठरते. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार जो आहे तो मनामध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून स सर्व काही सकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यात घडत असतात. तर अगदी साधे आणि सोपे हे उपाय आहे, हे बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करावे, जेणेकरून आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.